इन्स्टंट पिसळ पिठापासून गुलाबजाम कसे बनवायचे ते आता आपण पाहणार आहोत. ह्याची तशी रेसिपी काय असते ही आपल्याला मागे माहिती दिलेली असते. चला तर आपण इन्स्टंट पिठापासून गुलाबजाम कसे बनवायचे ते बघूया. मी इथे गुलाबजामचं पीठ घेतलेलं आहे. वाटी घेऊया, त्यामध्ये हे मी पीठ काढून घेत आहे. एक महत्त्वाची टीप, गुलाबजामची चव वाढवण्यासाठी आपण वेलची पावडर तर घालतोच, पण वेलची पावडर आपण ह्या पिठामध्ये सुद्धा घालणार आहोत. एक अर्धा टीस्पून आपल्याला वेलची पावडर यामध्ये टाकून घ्यायची आहे. आता हे घट्ट असं मळून घ्यायचं आहे. मी इथे आता हे मळून घेते. तुम्ही दुधामध्ये पण मळू शकता. आहे आपलं हे पीठ मळून झालेलं आहे. आता हे थोड्या वेळासाठी आपण बाजूला ठेवून देऊया, तोपर्यंत हे पीठ जरा चांगले भिजेल. आता साखरेचा पाक कसा करायचा हे पाहूया. त्यासाठी गॅस पेटवून घेते, भांडं ठेवून घेऊया. एक ग्लास पाणी इथे घेतलं आहे, तेवढीच साखर आपल्याला घ्यायची आहे. पंधरा मिनिटं हा पाक आपल्याला उकळून द्यायचा आहे. हा पाक होईपर्यंत आपण गुलाबजामचे गोळे बनवून घेऊया. आपला हा पाक गुलाबजामसाठी तयार आहे. चेक करून घ्यायचं गोडीला कसा आहे तो. एक थोडासा जसा हा हवा आहे तसंच आहे. आता यामध्ये मी केसर घातलेलं पाणी जे आहे ते यामध्ये घालत आहे. तसेच एक चमचा वेलची पावडर, यामध्ये रोज इसेन्सही घालू शकता. गॅस बंद करून घेऊया. यामध्ये मी रोज इसेन्सचे दोन थेंब टाकत आहे. आता पाक थोडा गार होण्यासाठी ठेवून देऊ. पीठ छान भिजले आहे आता हे. आता ह्याचे आपण छोट्या लिंबाच्या आकाराचे गोळे बनवून घेऊ. तुम्हाला हवे त्या आकाराचे तुम्ही हे बनवू शकता. पहा भाग असे गोळे आपण बनवून घेऊ. मी इथे सगळ्या पिठाचे बनवून घेते. आपल्या इथे गुलाबजामचे जे गोळे आहेत ते तयार झालेले आहेत. तुम्ही बघू शकता. चाळीस ते पंचेचाळीस गोळे हे सहज तयार होतात. तुम्ही किती आकाराचे बनवता त्यावर आहे. आता हे आपण तळून घेऊया. त्यासाठी गॅस पेटवून त्यावर कढई ठेवते. त्यामध्ये आता तेल घालूया. तेल गरम झाले की आपण हे गुलाबजाम तळून घेऊ. तेल गरम झाले की नाही हे बघून घेऊया आपण. तर छोटं पिठाचा गोळा घ्यायचा, त्यामध्ये टाकून बघायचं. तेल गरम झालेले आहे. आता गुलाबजाम तळून घेताना ते आपल्याला मीडियम फ्लेमवर ठेवायचे आहे, जेणेकरून ते करपले जाणार नाही, आतपर्यंत ते तळले जाते. तुम्ही बघू शकता तळताना ते छान फुलत आहेत. असेच मी बाकीचेही तळून घेते. छान असे लालसर तळून घ्यायचे आहे. तळताना गुलाबजाम बघू शकता थोडा कलर यायला लागला आहे ह्याला. हे छान तळून झालेले आहेत. आता आपण बाजूला काढून घेऊया.